नमस्कार सर्व शेळी पालक आणि बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं. मी आपला आजीनाथ पाटील, आपण बघताय शेती आणि शेळीपालन यूट्यूब चॅनल. तर चला आजचा विषय आपला उन्हाळ्याचा वातावरणात समजा आता शेळ्यांना कोणता चारा द्यावा किंवा कोणते पाल्या बेस्ट राहू शकतो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला पण विसरू नका. तर आता उन्हाळ्याचं तापमान वाढत आहे आणि शेळ्यांची काळजी कशी घ्यावी हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया आणि थोडीशी माहिती घेऊया या दिवसात शेळ्यांसाठी, कारण हिरवा चारा तर प्रत्येकाकडे उपलब्ध नसतो. तर मग आपण त्या जागी कोणता झाडपाला किंवा आपल्याकडे भरपूर झाडपाले असे त्यातलेच मोजके झाडांची मी थोडीशी माहिती सांगतो आणि त्याचा फायदा पण सांगतो. तर व्हिडिओ नक्की बघा. चला बघूया आपण. संगोपन व्यवस्थित झाले पाहिजे हा एक पॉईंट आहे आपला. तर आपण अजून दुसरं पण आपण म्हणजे पाच सहा मुद्दे बघणार आहोत. तर बघा, शेळ्या झाडपाला खूप आवडीने खातात. झाडाच्या पाल्यामध्ये खनिजांचं आणि प्रथिनांचं प्रमाण अधिक असल्याने शेळीला आवश्यक ती पोषण तत्वे सहज मिळून जातात. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा अदर मेडिसिनवर खर्च करण्याचं काम राहत नाही, आहे की नाही. तर त्यापैकी एक म्हणजे बाबूळ. बाबळीचं झाडच्या शेंगा आणि पाने मुबलक प्रमाणात आपल्याकडे तर राहतातच, कारण त्या कमी पाण्यावर राहणारी झाडं आहेत बाबूळ. अजून बाहेर अजून बरेचसे झाडं आहेत ते जे कमी पाण्यावर अवलंबून असतात, म्हणजे कमी पाण्याच्याच ठिकाणी भेटतात. म्हणजे आपल्या मराठवाड्यात तर खूप भेटतात. तर बाबळीच्या झाडाची पाने आणि शेंगा शेळ्या आवडीनं खातात आणि मुक्त शेळी पालनासाठी बाबळी चारा आणि शेंगा एक चांगला पर्याय आहे. कारण फिरस्ती शेळी पालनात काही विशेष एवढं राहत नाही, त्यांना चारा टाकण्याचं काम राहत नाही. त्या आपण जर मोकळ्या जरी रानात सोडल्या तरी त्या सर्व झाडपाला खातातच. तर आता ह्या दिवसात उन्हाळा लागल्यावर बाबळीच्या शेंगा खूप राहतात बाबळीला. तर आपण समजा आपलं बंदिस्त असलं तर बंद अर्ध बंदिस्त जरी असलं तरी आपण या शेंगा तोडून शेळ्यांना देऊ शकतो. शेंगात बाबळी शेंगात खूप प्रकारचं ख खनिज आणि प्रथिनयुक्त बाबळीचे झाडं राहतात आणि पाला पण त्याचा खूप आवडीनं खातात शेंगा. आणि आपण दुसरं बघूया पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड तर आता इथं व्हिडिओमध्ये नाही दिसणार तुम्हाला, पण मग त्याची पण माहिती सांगतो थोडक्यात. पिंपळाच्या झाडाची पाणी पण पानं पण शेळ्या आवडीनं खूप खातात, कारण झाडपाला सगळ्याच झाडपाला शेळ्या आवडीनं खातातच. आणि अजून एक झाड म्हणजे सुबाबूळ. सुबाबूळ म्हणजे शेळ्यांना अतिप्रिय आहे, प्रिय राहते. त्यात गरमी राहते का जास्त, म्हणजे ज्या गाभण एक दोन महिन्याच्या शेळ्या लागलेल्या आहेत त्यांना कमी दिला तर चालतो, कारण सुबाबळीच्या पाल्यात उष्णता जास्त असते आणि शेळ्या गाभडण्याची शक्यता असते. कारण आमच्याकडं जेव्हा खूप दिवसापूर्वी बकरी होती तर बाबळीच्या पाल्यानं म्हणजे अति जास्त सुबाबळीचा पाला खाल्ल्यानं तिचं गाभडलेली होती. त्यामुळं मी काही जास्त सुबाबळीचा पाला देत नाही आणि या दिवसात थोडा मवा आणि ते काळवट झालेला असल्यामुळे सुबाबळीचा पाला मी जास्त देत नाही. तरी उन्हाळ्यात सुबाबळीचा पा पाला कमी जरी दिला तर चालतो आणि तोलावर आल्या शेळ्यांना काही होत नाही. चार तीन चार महिन्याच्या पुढच्या शेळ्यांना दिला तरी चालतो सुबाबळीचा पाला. कारण सुबाबळीला हे कमी पाण्याचं पाण्यात तग धरून राहणारं झाड आहे, त्याची चाऱ्याची उपलब्धता शेळ्यांना करून देते. त्याच्या शेंगा लुसलुशीत असल्याने शेंगाचा पाला आपण सुबाबळी शेंगांचा वापरसुद्धा करता क शेळ्या शेळ्यांच्या खुराकात करू शकतो. कारण आपण जो भरडा तयार करतो किंवा हे करतो त्यामध्ये जर आपण सुबाबळी शेंगांचं बिया कधी टाकल्या तर ते पण बेस्ट असू शकतं. तर टाकू शकता, ज्यांच्याकडं आहे त्यांनी जमा करून ठेवलेला असेल किंवा आता बाबळीला शेंगा येतील सुबाबळीला तर जमा करून ठेवा. मग त्याचं पण एक प्रमाणे सुबाबळी शेंगांचं शेळ्यांच्या आहारात सुबाबळीचा वापर करताना फक्त चाळीस टक्क्यापर्यंत करता करावा, कारण जास्त प्रमाणात वापर केल्यास मिमोसिन घटकामुळे विपरीत परिणाम होऊ शकतो. कारण सुबाबळीचं एक म्हणजे त्यात सर्वच एका नाण्याच्या दोन बाजू राहतात, कारण अतिवापरानं कशाचं म्हणजे जास्त नुकसान होणारच. तर मिमोसिन नावाचा घटक हा विषारी असू शकतो त्यामध्ये, तर जास्त प्रमाणात देऊ नये शेंगा शेंगाचे शेंगा शेळ्यांना. तिसरं झाड म्हणजे चिंचेचं झाड. चिंचेचं झाड आंबट मस्त चवदार लाग लागत असल्यामुळे शेळ्या त्यांचा पाला खूप आवडीनं खातात. आणि चिंचेच्या पानात पण भरपूर असे घक घटक घटक आहेत, तर शेळ्यांना खूप आवडतो सुबाबळीचा पाला, चिंचेचा पाला पाला सुबाबळीचा पाला, सर्वच झाडपाला शेळ्यांना खूप आवडतो. आणि उष् आणि उन्हाळ्यात बाकीचा हिरवा चारा नसल्यामुळे हे झाडपाला शेळ्यांना द्यायचा आणि त्यांची भूक भरून काढायची आणि त्यांना जे खनिज ख खनिज जीवनसत्वे विटॅमिन जे जे असतील ते ते त्यांचं पुरवठा होऊन जातो या झाडपाल्यांमधून. म्हणजे आपल्याला जास्त विटामिन्स वगैरे मेडिकल म्हणून आणायचं, डॉक्टर सल्ल्याने घ्यायचं, तेच आपला तो खर्च वाचतो, काही प्रमाणात तरी वाचतो. आणि अंजनाचं झाड तर सर्वांना माहीतच असेल. अंजनाचं झाडाचा पण पाला उत्कृष्ट असतो आणि त्यात पण भरपूर प्रमाणात प्रथिनं, खनिज वगैरे सर्व असतं. ते पण अंजना झाडाचा पाला पण शेळ्या खूप आवडीनं खातात. ज्यांच्याकडे असेल त्यांनी थोडा का होईना या दिवसात टाकायचा, उन्हाळ्यात रोज टाकायचा थोडा थोडा, अजून म्हणजे वापरायचा कंटिन्यू. काय होतं वापरल्यानं मग शेळ्यांचं बी जास्त मग फिरावे लागत नाही, एका ठिकाणी शेळ्या पण चरतात सावलीच्या ठिकाणी आणि उन्हात पण ऊन ला ऊन लागण्याची पण शक्यता कमी राहते. अजून खैराच्या झाडाचा पाला सदैव हिरव्या हिरवगार राहतं असं का खैऱ्याचं झाड कंटिन्यू हिरवं राहतं. उन्हाळ्यात तरी हिरवंच राहतं, खूप भारी सावली राहते त्याची पण, ते पण झाड खूप भारी राहतं. आणि बोरीचा पाला बोरीचा पाला हे पण उत्कृष्ट दर्जाचं झाड असल्यामुळे ते जो बोरीचा पण पाला आपण शेळ्यांना उन्हाळ्यात देऊ शकतो, केव्हा पण देऊ शकतो. पण काय होतं माहिती आहे का, उन्हाळ्यात तर जास्त गरज भासते हिरव्या पाल्याची. हिरवं गा हिरवा आपल्याकडे हिरवा चारा उपलब्ध नसतो, त्यामुळे झाडपाल्यावर जास्त भर द्यायचा. आणि अजून भरपूर आपल्याकडं करवंदीचे झाडं राहतात. करवंदीचं पण ह्या दिवसात करवंदीला करवंद राहतात आणि त्यांना पण नवटी फुललेल्या फुलं नवटी आणि मस्त कवळे लुसलुशीत पानं राहतात. चला तुम्हाला दाखवतो करवंदीचं झाड आहे बघा. बघा करवंदीचं झाड खूप छान आलेले आणि शेळ्या याला खूप आवडीनं खातात, लुसलुशीत कवळं मस्त. आणि त्याला आता फुलं पण आलेले आहेत, तर थोडं आंबट तुरट लागतं खायला चवीला, पण मग शेळ्या खूप आवडीनं खातात. शेळ्यांना जे झाडपाला आवडेल तो झाडपाला या दिवसात द्यायचा प्रयत्न कधी पण करायचा. कारण काय होतं माहिती आहे का, शेळ्यांना आता या दिवसात थोडं फिरवायचं नाही उन्हाळ्यात. ऊन खूप वाढलेलं आहे, तापमान वाढतं आहे, उन्हाळ्यात शेळ्यांना ऊन लागू शकतं आणि शेळ्या आपल्या आजारी पण पडू शकतात. तर सर्वांनी उन्हाळ्यात स्वत शेळ्यांची पण काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या. टेम्परेचर जास्त असल्यामुळे शेळ्यांना थंड व चारा किंवा हिरवा चारा पण देण्याचा जास्त प्रयत्न करा. काय होतं उन्हाळ्यात कोरड्या चाऱ्यांना पण जास्त द्यायला काय होतं, त्यांचं पोट आणि भरत नाही आणि त्यांना जे पाहिजे ते कंटेन भेटत नाही. हिरव्या चाऱ्यातून जास्त कंटेन भेटत चालतात, कारण त्या हिरव्या चाऱ्यात खूप जास्त कंटेन उपलब्ध असल्यामुळे प्रत्येकाने शेळ्यांची पण काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याकडे कोणकोणता झाडापाला हा उपलब्ध आहे सध्या तर कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणाला जर माहिती असेल ते पण सांगा. आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आता इथेच थांबतो, भेटू आपण नंतर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.